आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर येथे युवकास कारने समोरून रॉंग साईडने येऊन धडक दिल्याने युवक गंभीर जखमी झालाय. जखमी रुग्ण रा- भाऊ खेमा जाधव, राहणार हल्ली काळेवाडी, पिंपरी चिंचवड, कायम रहिवासी तलाकी कुसूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यावर सिद्धी हॉस्पिटल मंचर येथे उपचार सुरू आहेत. परंतु पोलीस चौकीत आणलेली गाडी सदर अपघात करणारा सारस भोसले, राहणार बारामती, हा अपघातग्रस्त कार पोलीस स्टेशन आवारातून गुपचूप घेऊन गेला आहे. आरटीओ तपासणी अगोदर सदर वाहन आरोपी घेऊन गेल्याने जखमीला न्याय कसा मिळेल असा प्रश्न नातेवाईक लोकांना पडला आहे. दिनांक पाच मे रोजी सदर भाऊ खेमा जाधव हा त्याच्या बहिणीला भेटायला पिंपळगाव खडकीकडे स्कूटी क्रमांक एम एच चौदा जे सी छप्पन्न सत्तर होऊन जात होता. त्याचवेळी tukanana चौकात गाडी लाईट डीपी जवळ आली असता मंचरकडे एक हुंडाई कंपनीची औरा मॉडेल हिरव्या रंगाची परमिट कार पिवळी पाटी क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ अडुसष्ट नव्वद येत होती. त्या कारने जोराची धडक स्कूटीला दिली. त्या अपघातात स्थानिक लोकांनी मदत केली. तसेच रुग्णाला सिद्धी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. स्कूटीचा चक्काचूर झालाय व भाऊ खेमाच्या डोक्याला गंभीर जखम व उजवा पाय देखील फ्रॅक्चर झाला आहे. त्यामध्ये बारामतीचे शिक्षक विश्वनाथ मोरे व ड्रायव्हर सारस भोसले हे दोघेही बेल्हेकडे जाण्यासाठी निघाले होते. त्यांना लग्नपत्रिका द्यायची घाई होती. त्यावेळी शिक्षक विश्वनाथ मोहरे यांनी त्या जखमीला प्रथमोपचारसाठी काही मदत सुद्धा केली. सध्या मंचर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस हवालदार घोडे साहेब अधिक तपास करीत आहेत. त्यांनी तेज तुफान न्यूजशी बोलताना सांगितले की तो चालक मंचरमध्ये कुठेतरी गाडी लावली असेल, त्याला आम्ही गाडीसहित अटक करून आणणार आहोत. तेज तुफान न्यूजसाठी मुख्य संपादक आयुब शेख, मंचर, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.